ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत मुलांच्या शिरोली डांगे हायस्कूल तर मुलींच्यात रजत हायस्कूल विजयी. हातकणंगले तालुकास्तरीय शालेय 14 वर्षाखालील कबड्डी स्पर्धेत मुलांच्या गटात यजमान शिरोली हायस्कूल तसेच 19 वर्षाखालील कबड्डी स्पर्धेत मुलांच्या गटात अण्णासाहेब डांगे हायस्कूल हातकणंगले तर मुलींच्या गटात रजत हायस्कूल हुपरी या संघाने विजेतेपद मिळवलं. या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली.
शिरोली हायस्कूलच्या मैदानावर शालेय हातकणंगले तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. आजच्या सामन्याची सुरुवात वडगाव बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड, कबड्डीचे NIS प्रशिक्षक प्राध्यापक दीपक पाटील, कृष्णात खवरे, GP Chavan यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्याध्यापक MS स्वामी, पर्यवेक्षिका SS Gadekar, क्रीडा विभाग प्रमुख RS Patil आदी उपस्थित होते. विजयी संघांना जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी, हातकणंगले समन्वयक संताजी भोसले यांच्या हस्ते सन्मानित केलं. मुलांच्या 14 वर्षाखालील गटात 41 संघ सहभागी झाले होते, तर मुलांच्या 19 वर्षाखालील गटात 5 संघ सहभागी झाले होते. मुलींच्या 19 वर्षाखालील गटात अवघे 2 संघ सहभागी झाले होते. स्पर्धेचं नियोजन शिरोली हायस्कूलचे क्रीडा विभाग प्रमुख RS Patil, RM Marapure, Sachin Koli, Nitin Padmai यांनी केलं. स्पर्धेसाठी पंच म्हणून निवास पाटील, DV Bhokare, Satish Shinde, Suryakant Kumbhar, सौ SS Patil, SS Hogade, Sakharam Chavan, Satish Yadav, Uttam Pujari, Mahavir Pachore यांनी काम पाहिलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.